ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सावकारांच्या जाचाला कंटाळून महिलेने स्वतःच्या मुलीला विकले. सावकाराकडून घेतलेले पैसे परत देण्यासाठी स्वतःच्या मुलीला विकावं लागल्याचा धक्कादायक प्रकार आमदार संजय गायकवाड यांनी समोर आणला आहे.
बुलढाणा तालुक्यातील तारापूर, बोरखेड या आदिवासी बहुल गावांमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करतो. सुनील बुरड हा मलकापूरचा एक व्यावसायिक आहे. या गावामध्ये त्यांनी अनेक शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या खरेद्या करून त्यांना चक्रीव्याज दराने पैसे त्या ठिकाणी दिले आणि 11 शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या. 1 लाख दिले असतील तर त्याचे 6 लाख वसूल केले, 50,000 दिले असतील तर 5.5 लाख वसूल केले. आणि एक कुन्नीबाई चव्हाण नावाची महिला आहे, त्या महिलाचे पती वारले आणि त्याच्या पतीचं कर्ज त्या बाईवर आलं, तर ते फेडता येत नव्हतं, मुलं लहान होते आणि एक मुलगी तरुण झाली, तर त्यांनी ती मुलगी राजस्थानला विकायला लावली. 4 लाखामध्ये ती मुलगी विकायला लावली आणि यांच्याकडे 2 लाख असं 1 लाखाचे 6 लाख कर्ज त्या ठिकाणी घेतलं आणि विकून त्या मुलीचं लग्न लावलं आणि स्वतःचे पैसे फेडून घेतले. आता काल परवा हा त्या गावामध्ये वसुली करायला गेला आणि एका 12 वर्षाच्या मुलीसोबत त्याने अश्लील कृत्य त्या ठिकाणी केलं आणि अश्लील कृत्य केलं तर पास्को दाखल झाला. आज महाराष्ट्रामध्ये आपण मागच्या काळातही पाहिलं की अनेक सावकारांच्या घरामध्ये शेतकऱ्यांच्या बायका पैसे मिळाले नाही म्हणून त्या सावकारांनी गहाण ठेवलेल्या आहेत. अनेक ठिकाणी सावकारांनी त्या शेतकऱ्यांच्या मुलीवर, त्यांच्या बायकावर शेतकऱ्याचे व्याजाचे पैसे भेटले नाही म्हणून त्यांच्यावर अतिप्रसंग केलेला आहे. असं महाराष्ट्रामध्ये असताना आमच्या बुलढाण्यामध्ये पास्को प्रकरणात एका दिवसामध्ये आमच्या बुलढाण्याच्या पोलिसांच्या मेहरबानीने हा सावकार एका दिवसामध्ये पास्को कायद्यामध्ये सुटला.